नमस्कार. बाप रे, अचानक काय झालं? सायलीचे प्रियाने पाय धरलेले असतात आणि चक्क प्रिया सायलीच्या पायाशी बसून माफी मागत असते आणि कल्पनाने मात्र तिच्या झिंजा पकडलेल्या असतात. कल्पना प्रियाला बोलते, लाज नाही वाटत तुला? असं का वागलीस तू? तुझ्याकडून तर ही अपेक्षाच नव्हती. खरं तर तन्वी तुला आम्ही स्वतःहून या घरात आणलं, पण तू तर या घरात आलीस ती एक पनवती म्हणूनच. त्यावेळेला प्रिया बोलते, आई असं काय करताय तुम्ही? आई प्लीज असं नका ना बोलू. आई खरंच सांगते मी काही केलेलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा कल्पना बोलते, विश्वास आणि तुझ्यावरती? खरंच तू विश्वास ठेवण्याच्या लायकीची आहेस? अगं स्वतःच्या मनाला विचार. आणि हो, अश्विनकडे बघू नकोस. अगं बिचारा माझा साधा भोळा मुलगा, पण त्याला मात्र तुझ्या नादाला लावलंस, तुझ्या गोड गोड बोलण्यात फसवलंस. अगं ही सायली, हा अर्जुन आम्हाला सांगत होते, मान्य आहे सायली आणि अर्जुनने आम्हाला फसवलं होतं, पण एकदाच आमच्याशी खोटं बोलले होते, पण एकदाच तुझ्यासारखे सारखे सारखे घाव नाही केले त्यांनी आमच्या मनावर. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, नाहीतर काय, या मुलीशी तर बोलण्यात अर्थच नाही. उगाच नाही रविराज हिचा प्रत्येक वेळेला धिक्कार करतात. तेव्हा लगेच कल्पना बोलते, पूर्णाई खरंच आपलंच चुकलं, कुठे दुर्बुद्धी सुचली आणि या मुलीला लग्न करून या घरात घेऊन आलो. तेव्हा लगेच तन्वी बोलते, बस झालं, काय चाललंय काय तुमचं? आरोपावर आरोप करताय माझ्यावरती, पण या घरासाठी तुमच्यासाठी काय नाही केलं मी. तेव्हा लगेच सायली बोलते, ए प्रिया, या घरात शिरण्यासाठी तू या घरातल्यांची मनं जिंकलीस, या घरातल्यांच्या बाजूने उभं राहिलीस का तर तुला अश्विन भाऊजींशी लग्न करता यावं म्हणून. अगं तुझी सगळी गोष्ट आम्हाला मान्य आहे, पण आज तुझ्या कोर्टात अब्रूचे धिंडवडे निघाले म्हणून तर तू अशी वागतेस आणि म्हणून तर या सर्वांचे डोळे उघडलेत. खरंच मला तुझी कमाल वाटते. खरं तर तुझ्याशी कसं बोलावं तेच मला कळत नाही, पण तुझ्यासारख्या मुलीला धडा शिकवलाच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, काही झालं तरी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला सायली मोठ्याने बोलते, खरं सांगू का, आता तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा लगेच कल्पना बोलते, सायली मला कळतंय बाळा, तुझा आमच्यावरती राग आहे. बाळा खरंच तुला राग आला असणार, पण प्लीज प्लीज बाळा आमचा रागराग करू नकोस. बाळा तू जर का आमचा रागराग करत असशील तर खरंच खूपच वाईट परिस्थिती आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची बाळा, काही झालं तरीसुद्धा आम्ही तुला कधीच कधीच आम्ही तुला परत असा त्रास देणार नाही.
तेव्हा सायली बोलते, खरं सांगू का आई, तुम्ही मला त्रास देण्याचा प्रश्नच नाही. तुमच्यासाठी मी जे असेल ते वाटेल ते करीन. पण आई, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. तुम्ही प्रत्येक वेळेला स्वतःचा विचार करता, या तन्वीचा विचार करता, तर तो नका करू. कारण या तन्वीचा विचार करणं खरंच खूप या घरासाठी घातक आहे. तेव्हा कल्पना बोलते, हो ग हो, मला कळलं, माझं चांगलंच मत हिच्याबद्दल झालंय. ही मुलगी एक नंबरची खोटारडी आणि फसवी आहे, मला समजून चुकलंय. पण आता या मुलीशी कोणताच संबंध मला ठेवायचा नाही. आणि खरं सांगू का, मला तर आता या मुलीशी बोलण्याची सुद्धा इच्छा नाही. खरं सांगायचं तर या मुलीशी बोलण्यापेक्षा मला एक गोष्ट कळून चुकले, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात मात्र प्रियाने कल्पनाचे पाय धरलेले असतात. तेव्हा प्रियाला कल्पना लाथाडते आणि प्रियाला म्हणते, तुझ्यासारख्या मूर्ख मुलीला माझ्या पायाशी मी कधीच बघू शकत नाही. आणि खरं सांगू का, सायलीची तर पाय धरायच्या सुद्धा लायकीची नाहीस तू. आता तर आम्हाला कळून चुकलंय तुझी काय लायकी आहे ती. तेव्हा लगेच प्रिया मोठ्याने बोलते, प्लीज सर्वांनी मला माफ करा, एवढीच विनंती करते मी. अश्विन, अरे तू तरी काहीतरी बोल. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मी माझ्या मम्माचं माझ्या आजीचं कायम ऐकत आलोय आणि नेहमी मी त्यांचंच ऐकणार. मला तुझं ऐकायची गरज वाटत नाही. आणि खरं सांगू का, मला तर तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही. आता तर मला कळून चुकलंय, तुझ्याशी बोलण्यापेक्षा तुला तुझी योग्य लायकी दाखवली पाहिजे आणि तीच योग्य लायकी मी तुझी दाखवतोय. प्लीज तू स्वतःहून इथून निघून जा. त्यावेळेला अर्जुन बोलतो, ऐकलं नाहीस का अश्विन काय बोलला? स्वतः अश्विनने तुला या घरातून जायला सांगितलंय, त्यामुळे तुझं थोबाडसुद्धा बघायची इच्छा नाही. आत्ताच्या आत्ता इथून चालती पड आणि परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा अश्विन मात्र मोठ्याने ओरडतो, निघ बोललो ना, निघ. तेव्हा लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी तुम्ही ओरडून किंवा तिला मारून ती इथून जाणारच नाही, कारण माझी पूर्णपणे खात्री आहे ही मुलगी एक नंबरची बावळट आणि मूर्ख आहे. ही स्वतःच्या स्वार्थासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, हिला स्वतःच्या स्वार्थासाठी कोणत्याही थराला जायचं असेल तर जाऊ देत, माझी काहीच हरकत नाही, पण या मुलीशी बोलायची माझी अजिबात इच्छा नाही. आणि खरं सांगायचं तर मला या मुलीशी बोलायचंच नाही, मला या मुलीशी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. त्यामुळे काही झालं तरीसुद्धा मी तुला अजिबात माफ करणार नाही.
तेव्हा मात्र कल्पना खूपच चिडलेली असते आणि कल्पना झिंजा उपटत प्रियाला घराबाहेर ढकलते आणि प्रियाला बोलते, तुला घरचा बाहेरचा रस्ता दाखवलाय, यापुढे घराच्या आतमध्ये येण्यासाठी अजिबात प्रयत्न करायचे नाहीत आणि तसे जर का प्रयत्न केलेस ना तर तुझी काय अवस्था करेन ती तुला माहिती नाही. आता मात्र मला कळून चुकलंय की तू मूर्ख आहेस, तू कधीच सुधारणार नाहीस आणि मला तर आता कसलीच इच्छा नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीबाबतीत काही बोलायचं नाही आणि प्लीज प्लीज आता इथनं निघून जा, मला तर बोलण्यात इंटरेस्टच नाही. तेव्हा मात्र प्रिया हादरते. प्रिया हादरलेली असताना तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सायली प्रियाच्या जवळ येते आणि प्रियाला बोलते, काय झालं, खरोखर तुला राग आलाय की तुला आता काहीतरी असं करायचं आहे जेणेकरून ह्या घरातली माणसं तुला या घरात ठेवायला लागतील? तर तसा विचार करूच नकोस, कारण काहीही झालं तरी या घरातली माणसं तुला या घरात ठेवणार नाहीत, हा माझा शब्द आहे आणि तुला मी या घरात टिकू देणार नाही, त्यामुळे तू आत्ताच्या आत्ता इथून चालते पडावं. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. प्रिया सायलीला बोलते, सायली माझ्याशी जास्त शहाणपणा करू नकोस, कोण समजतेस कोण तू स्वतःला, तुझी लायकी तरी आहे का माझ्यासमोर उभं राहायची? एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्यापासून कायमचं लांब हो, नाहीतर तुझी अवस्था खरंच खूप बिकट होईल आणि तुझ्यासारख्या मूर्ख मुलीशी बोलायची माझी इच्छासुद्धा नाही, मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही, प्लीज आताच्या आता इथून चालती पड. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला अर्जुन बोलतो, काय आहे ना प्रिया, तू कितीही आता नाटकं केलीस, काही केलंस तरी तुला या घरात मी स्वतःसुद्धा राहू देणार नाही. तुझी सर्व नाटकं सर्वांसमोर उघड झालेत आणि तुझ्यासारख्या मुलीला तर मी माफ करणारच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुझी कोणतीच गोष्ट आता माफ करणार नाही, कारण मला कळून चुकलंय तू मूर्ख आहेस. तेव्हा मात्र प्रिया बोलते, अर्जुन अरे असं काय करतोस तू, अरे का माझ्या वाईटावरती उठलाय तुम्ही, नका ना नका ना मला असा त्रास देऊ, प्लीज समजून घ्या. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, समजून आणि तुला अजिबात नाही ग, तुला तर आम्ही समजून घेऊच शकत नाही, कारण मुळात तुझी ती लायकीच नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आत्ता तरी सुभेदारांच्या घरातून या नालायक प्रियाला कायमचं घराबाहेर काढलं जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.